श्रावण मास यात्रेनिमित्त व स्वर्गीय तपनभाई पटेल यांच्या जयंती स्मरणार्थ नागेश्वर इथं रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी भव्य ओपन दंगल कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत रंगलेल्या या कुस्ती दंगलीत परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. स्पर्धेत RC Patel संस्थेचे पैलवानांनी दणदणीत विजय मिळवत आपली ताकद दाखवली. त्यात पैलवान पंकज धनगर, यज्ञेश कदम, गुरुमाळी, जयेश कोळी, अनिकेत कोळी, निशांत महाजन यांनी चमकदार खेळी करून स्पर्धा जिंकल्या. या सर्व मल्लांचे निकुंबे सर, युवराज महाजन, दीपक भाऊ धनगर, खंडूबाहू महिरे, सोनू कोळी आणि मनीष महिरे यांनी कौतुक केले. या विजयी पैलवानांचा विशेष सत्कार करून त्यांचं मनःपूर्वक कौतुक करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पैलवानांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गावातील नागरिकांनी व चाहत्यांनीही विजयांचा उत्स्फूर्त सत्कार करून त्यांचा गौरव केला. या कुस्ती स्पर्धेमुळे नागेश्वर यात्रेचे वैभव अधिकच खुलले असून युवकांना प्रोत्साहन मिळाल्याचं बोललं जात आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
कुस्ती हा छंद मर्दाचा शौक आहे. क्रिकेट 12 जण एक बॉलला सोडतात. हा क्रिकेट, हा कुस्ती असं आहे 1 बाय 1, हा शौक मर्दाचा शौक आहे. तरी सर्वांनी आपल्या तालुक्याचे लाडके नेते भाग्यविधाता अमरीशभाई पटेल, काशीरामदादा भूपेशभाई पटेल यांना पण मी विनंती करणार आहे की भाईसाहेब, आपण सर्व तालुक्यात, आपण जिल्ह्यात नाही महाराष्ट्र आपलं नाव रोशन आहे शिरपूरचं, पण कुस्ती हा मर्दाचा शौक आहे, याला पण तुम्ही आम्हाला सहकार्य करा, मदत करा, एवढे मी त्यांना विनंती करणार आहे. सर्व तरुण इथं आलेले सर्व माझ्यापेक्षा वडील श्रेष्ठ सर्वांना एक विनंती करतो, सर्वांनी हा कार्यक्रमाला मदत करा, गाठबोट न लावता. मी सर्वांना एक एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.